मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat news video बातमीपत्र ता अठरा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार विशेष बातमीपत्र. ठळक बातम्या. एक. फैजपूर उपविभागीय अधिकाऱ्यांवर उद्दाम वर्तनाचा आरोप, महसूल संघटनांचा काळी फीत लावून निषेध. दोन. प्रकाशचंद्र जैन बहुद्देशीय संस्थेच्या वैद्यकीय महाविद्यालयांवरील प्रवेश प्रक्रिया तत्काळ थांबवण्याचे आदेश. तीन. यावल तालुक्यात आदिवासी पाड्यावर हिंदू जनजागृती न्यासातर्फे अन्नदान सेवा. चार. परळ येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिराचे आयोजन चोवीस जुलै रोजी. सविस्तर बातम्या. एक. फैजपूरमध्ये उपविभागीय अधिकाऱ्यांशी उद्दाम वर्तन, महसूल संघटनांचा संताप. फैजपूर उपविभागीय अधिकारी श्री बबनजी काकडे यांच्या दालनात माजी नगराध्यक्ष निलेश उर्फ पिंटू राणे यांनी उद्दाम भाषा वापरून दांडगाई केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर महसूल कर्मचारी संघटना व ग्राम महसूल अधिकारी संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे तीव्र निषेध व्यक्त केला. जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी आंदोलनामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी संयम ठेवण्याचे आवाहन केले. यावर प्रतिसाद देत संघटनांनी काळीफीत लावून काम करत निषेध नोंदवला. रावेर तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी देखील याबाबत आक्रमक भूमिका घेत राणेंवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, अन्यथा बेमुदत रजा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. दोन. प्रकाशचंद्र जैन बहुद्देशीय संस्था, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा मोठा निर्णय. मुंबई. जळगावच्या प्रकाशचंद्र जैन बहुद्देशीय संस्थेमार्फत चालविण्यात येणारे आयुर्वेद, फिजिओथेरपी व होमिओपॅथी कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रिया तत्काळ थांबविण्याचे आदेश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी विधानसभेत दिले. या संस्थेविरुद्ध गंभीर आरोप विधिमंडळात मांडले गेले असून सात दिवसात चौकशी होणार असून दोषी आढळल्यास फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. तीन. यावल तालुक्यात आदिवासी पाड्यावर अन्नदान, हिंदू जनजागृती न्यासाचा उपक्रम. यावल तालुका. गुरुपौर्णिमेनिमित्त हिंदू जनजागृती न्यासाच्या वतीने यावल तालुक्यातील आसराबारी येथील आदिवासी पाड्यावर अन्नदान उपक्रम राबविण्यात आला. सौ छाया भोळे यांच्या हस्ते आदिवासी बांधव व त्यांच्या मुलांना अन्नदान करण्यात आले. तसेच समाजासाठी कपडे, खाऊ, जीवनावश्यक वस्तू वाटप करणे, आरोग्य तपासणी अशा उपक्रमांद्वारे सेवा देण्याचा संकल्प या न्यासाने घेतला आहे. ग्रामस्थांनी या उपक्रमाचे कौतुक करत भविष्यात सहकार्य करण्याचा शब्द दिला. कार्यक्रमावेळी मनीषा भोळी, विद्या फेगडे व धीरज भोळे उपस्थित होते. चार. मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिर चोवीस जुलै, परळ, मुंबई. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ परळ मठ आणि शांतीलाल संघवी I institute यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
तारीख चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, गुरुवार. स्थळ सेंट्रल रेल्वे मेकॅनिक इन्स्टिट्यूट मैदान, परळ, मुंबई चार हजार बारा. वेळ सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेतीन. या शिबिरात कम्प्युटराइज्ड नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी, चष्म्यांवर सवलत, मोफत ऑपरेशनसारख्या सेवा उपलब्ध आहेत. संपर्कासाठी धोनी सचिन कुराडे, एकोणऐंशी सत्याहत्तर दोनशे चौसष्ट सहाशे सत्तर. धोनी सचिन शेठे, नव्याण्णव वीस दोन शून्य दोन तीन नऊ. समारोप. आजच्या बातम्यांमध्ये आपण पाहिले प्रशासनावरील दबावाला संघटनांचा संयमी प्रतिकार, वैद्यकीय शिक्षणात शिस्त आणण्यासाठी सरकारचा हस्तक्षेप, समाजापर्यंत पोहोचणाऱ्या सेवा संस्था आणि आरोग्य जागृतीसाठी नेत्र तपासणी शिबिर. LewaJagat न्यूजमध्ये एवढंच. पहा, वाचा, विश्वास ठेवा. समाजहितासाठी सजग रहा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.